आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण आवडीच्या शिवारातील भांगलणीचा व्हिडिओ काढत आहे. ही माझी कडकडची नर्सरी. ही अशा प्रकारे भुईमुगाच्या वेलाची तुडवण आणि थोडक्यात जरा आबाळ झालेली आहे भांगलणीमुळं. तर जुन्यातली म्हण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी, किंवा आणि काय म्हणतात, बऱ्याच म्हणी आहेत त्या आपल्या लोकांच्यावर. मग कुठल्या भावकीवर नाही, कुठल्या आपल्या लोकांवर नाही, सासरवाडीवर नाही, माहेरवावर नाही, आणि काय बऱ्याच ह्याच्यावरनं लोक आहेत. ते जुन्यातली एक म्हण आहे, घरच्याला लाथ आणि बाहेरच्याला हात. आता याचा जर का यथार्थ विचार केला तर गेल्या चार दिवसापूर्वी आमच्या गावातल्या शेजारच्याच तीन लेडीज आल्या, एक दिवस भांगलल्या. दुसऱ्या दिवशी त्यांना फोन केला, काय करताय, येताय का काय करताय? नाही नाही म्हणले, भीतीचं वातावरण आहे आणि आमचं घरातली लोकं म्हणतात जाऊ नको कामाला. एवढंच नव्हे तर बाकीच्या तिच्या ज्या मैत्रिणी होत्या त्याही म्हणल्या बाया आम्ही नाही. मग आता मी एकटी कशी येऊ? बरं, आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी देखील त्यांच्या पाठीमागं उभा आहे. एवढंच नव्हे, खास त्यांच्या राखणीसाठी आमच्या अरुण भाऊ, विनायक भाऊ हे आणखी खास बोलवले हो. तिने तणकट काढलेलं टाकणे बिकणे, बापही माणूस असावं पाठीमागं फिरायला, म्हणून ती बी व्यवस्था केलेली आहे. मग परवा दिवशी म्हटलं होते दोन गाड्यांना सांगितलंय तुम्ही भांगला येणार आहे म्हणून, मग असं का करायला लागलाय हो? नाही नाही नाही, आता अजून आठवडा तर बरं नाही बघा. हे झालं ज्यांनी भांगलाय सुरुवात केली त्यांनी. बाकीच्यांना गाववाल्यासनी फोन लावला, नाही हो बायका काय येणं झाल्या ती, सगळं भीतीचं वातावरण आहे आणि आम्ही दोघेच आहे आणि तिघेच आहे. इकडं मात्र शेतातल्या तणकाटानं शेतकऱ्याच्या डोक्यावरचं पा छप्पर उडून गेले. आता खताचा डोस द्यायला आलेली आहे ही ला भांगलं नर्सरी, हे शेंगा. अहो शेतकऱ्याचा कोणाची विचार करणं झाले, नुसतं घबराटीचं वातावरण आणि शेतकऱ्याला अडचणीत आणणे एवढं मात्र बघायचं चाललेलं आहे. मग विनायकला म्हटलं, बाबा हे गाववाले काय आपल्याला फसवायला लागलेले आहेत, आता ह्यांच्या नादाला काय लागायला नको, सरळ बाहेरची टीम आपली सांग. बाहेरची लोकं आणून आता कामं करायला चालले हो. हे घाबरून बसल्यात, बसू देत. किती दिवस घाबरून बसत्यात ती आणि किती दिवस त्यांचं पोट ब ब गप बसतं हे बघायचं आहे. आम्हाला काय कुणाला वाईट बोलायचं नाही, पण असं अडचणीत आणू नका. काय तुमचा पैसा बुडवला आहे का पगार बुडवला आहे, जाग्यावर पैसे आम्ही देतो. पण असं शेतकऱ्याला जर काय अडचणीत आणले तर शेतकऱ्याच्या चक्कीत जाळ होणारच. ठीक आहे. हे मी ज्या ठिकाणी कारंदवाडीला नऊ वर्षे नोकरी केली शिक्षकाची, माझ्या विद्यार्थ्यांची ओळख वारंवार तुम्हाला करून दिलेली आहे. हा विनायक हा माझा लाडका विद्यार्थी आहे. मग त्यानं त्याच्या गावातली आज पंधरा लोकांचा ताफा घेऊन आलेला आहे. तुम्ही अडचणीत आणलं म्हणून मालक अडचणीत येत नाही का, तर मालकाकडे थोडीफार पॉवर असते, त्या पॉवरीचा उपयोग तो कुठेही करतो. पण सुरुवातीला कसं आपलं म्हणून तुम्हाला जवळ धरतो, पण आपल्यालाच खा वाटत नाही. मग शेवटी नाविलाजानं दुसऱ्याच्या मुखात घालावं लागतं. तर अशा पद्धतीनं हे बघा, पंधरा जणीच्या पंधरा पाती ह्या अशा गवत पाती काढलेल्या आहेत. हे गवत तण खाई धन. हा, तर ही पात कडेला आलेली आहे. सगळेजण बोलत चालत, ह्यांना कुठली भीती नाही बघा. ही लोकं आपली मोठ्या आनंदानं बोलत गाणी म्हणत भांगलणीचं काम करायला लागलेले आहेत. आता बघूया नावं कोण कोण सांगते ती काय, ती देखील घाबरायला लागली ती. अहो आमचा फोटो काढला तर चोर आम्हाला धरतील की. त्याला म्हणलं नाव सांगा की, आवडी चॅनेलचे सर्वे सर्वांच्या शेतात गेलतो म्हणून कोण तुम्हाला अडवतंय बघू. आणि विनायक आहे आमचा बाबा. अहो जरा नाव सांगा जरा. हा नाव नाव सांगा.
नाव होय इलाज जाधव, कारंदवाडी.
हां मोठ्यानं. राहणार? ठीक आहे. तुम्ही कायम बायकांच्या ताब्यात असता भांगलायला?
हा हो होय.
अरे वा वा, छान छान, ठीक आहे. हां भांगला, बोला.
कमल कोळी, कमल कोळी.
हां ओके, तुमचं नाव सांगा. इकडे बघा इकडं. हां बरं, नाव सांगा, नाव सांगा. हां इकडे बघा. हां सांगा, नाव सांगा.
शोभा कुळे, कारंदवाडी.
गाव? ओके, छान. हां बघा, विनायकनं ह्या पातीचं सगळं तणकट पाठीत भरून बांधाकडेला काढलेलं आहे.
आहो जरा नाव सांगा, गाव सांगा. गाव काही एकच आहे ना सगळ्यांचं, कारंदवाडी. हां इकडे बघा मावशी, नाव सांगा.
हा, वंदना दादा मानवर.
हां व्हेरी गुड, छान. हां इकडे बोला. हां अच्छा, हसायचं पुढे. हा धरा धरा. हा इकडे इकडे ह्यात येतोय फोटो येतोय.
आडनाव सांगायचं होय?
हा सगळं नाव सांगायचे. हा हा घाबरू नका, घाबरू नका. हा काय करायचं, नवीन नवीन असल्यामुळे लोक हसायला एकदा हसून घेऊ देत. हा परत सांगा. हा
चिंगू रामचंद्र म्हणले, राहणार कारंदवाडी.
ओके ओके ओके. हा मावशी तुम्ही सांगा इकडे.
सुमित्रा मेटे.
ओके. हां इकडं.
सविता कांबळे.
अरे वा, छान छान. हां
मनीषा लवटे.
ओके. मग इकडे बघा. हां फोटो व्यवस्थित द्या, कारभारी बघणार. हां इकडे. हां नाव सांगा. हां
पद्मा शिंदे, कारंदवाडी.
ओके, छान. हां इकडे. हां
राणी वाडकर, कारंदवाडी.
Okay okay okay. हां मावशी तुमचं नाव सांगा. हां हां अरे वा, छान.
सुमन कदम, कारंदवाडी.
Okay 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 okay. हां बघा असं हे तणकाटाचं काही चाल इथे ह्या ठिकाणी आहे. आता कोण राहिलं नाव सांगायचं? हां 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 बोला नाव सांगा.
भारत शिरतोडे. मीनाक्षी दोडमणे.
ओके ओके. हां तुम्ही सांगा.
भारती शिरतोडे.
हां इकडं अहो कुठं नाही आलेलं आज.
माझं सांगितलं की.
इकडे बघा, इकडे बघा, लई काम करू नका. हां हां हाय नाव नाव सांगा.
मीना विलास जाधव.
अरे वा, छान छान. तर अशा पद्धतीनं चौदा लेडीज आणि एक जेंट्स ह्यांची कामाची गडबड उठल्या. आणि ह्या म्हाताऱ्याचं मधीच नाव सांगा, नाव सांगा. अहो माहेरच्या लोकांची अप्रुबाई असती. घेतलं घेतलं त्यांचं नाव घेतलं. बघा या ताफ्यामध्ये काही विद्यार्थिनी देखील माझ्या आहेत. बरं वाटलं, बऱ्याच वर्षानंतर मला भेटल्याचं समाधान मिळालं. ओके, जरा थांबतो. ते आपल्याला माहीतच आहे. नमस्कार हो. जरा बोला की जरा माणसाबरोबर, का तुम्ही चोराला भ्या लागलायसा? नाही ना? Okay okay. हा हे आपले अरुण भाऊ नेहमीचे परिचयाचे हे, आणि आमचे विनायक भाऊ दिवाणजी हे कामकाज करून घ्यायला लागलेले आहेत. हां आता ह्यांचा जास्त परिचय देत नाही, कारण हे सगळं शिवारच त्यांच्याकडे दिलेलं आहे. ज्यांची जनावरं आहेत त्यांना असा महिला वर्ग वैरण जनावरांसाठी घेऊन जातो, शेळी म्हैस वगैरे. अहो प्रपंचासाठी काय काय करावं लागतं. हे बघा नर्सरी, जवळजवळ एक महिना झाला लावून नोंद वगैरे सगळं घातलेलं आहे. हा भुईमुग, यालाच गरिबांचा काजू म्हणतात. आरोग्याला पौष्टिक, चांगला आणि स्वस्तमध्ये कसाही खावा, त्याचा शरीराला अनेक फायदे आहेत.
विलास जाधव.
Vilas Jadhav, Karanwadi.
Karandwadi. Okay okay okay, thank you. हा बघा, राहिलेलं कुळ, ह्यांचं नाव आता शेवटी घेतलं. मगाशी घेतलं होतं पण ते पॉज घेतल्यामुळं राहून गेलं. हा इकडं बघा, अजिबात तणकाट नाही. आता इकडचं पेन केलं, आता इकडचं पेन सुरू. दोन दिवस तरी लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, पण पर्याय नाही, कठोर परिश्रमास पर्याय नाही. तसं शेतकऱ्याला पिकासाठी मजुराशिवाय आणि भांगलणीशिवाय आणि पैशाशिवाय पर्याय नाही. एवढं बोलून माझं छोटंसं व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.